कोल्हापूरची ओळख साता समुद्रापार आहे, ते म्हणजे इथल्या झणझणीत अस्सल घरगुती जेवणामुळे. आणि त्यात मांसाहारी जेवणामध्ये तर कोल्हापूरचा नादच करायचा नाही. मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलोय कोल्हापूर गारगोटी रोड वरती असणाऱ्या माशाच्या जेवणासाठी म्हणजे मत्स्याहारासाठी प्रसिद्ध असणाऱ्या हॉटेल कोकण कट्टामध्ये. आतमध्ये आलोय आणि आपल्याला इथं मस्त यांचा एकदम सिंपल साधा अँबियन्स दिसतोय. मस्त इंटिरियर डेकोरेशन केले. गोव्यातल्या ज्या पारंपरिक शॅक्स असतात बांबूमध्ये आणि गवताच्या काड्यांच्या मध्ये यांनी इंटिरियर इथलं सजवलेलं आहे. लाईट्स पण छान आहेत. एक साईडला ग्रीनरी दिली आहे, इंटिरियर लँडस्केपिंग केलेलं आहे आणि इथला फ्लोअर तर एकदमच आर्टिस्टिक आहे. अँबियन्स दृष्ट्या पण रेस्टॉरंट क्वालिटी आहे. तुम्हाला इथे आत आल्यानंतर नक्कीच कोकणचा फील आल्याशिवाय राहत नाही. हॉटेल कोकण कट्टाच्या किचन मध्ये आणि इथं प्रिपरेशन होते चिकन फ्रायची. आपल्याला बनताना दिसते सुरमई फ्राय. त्याला मसाला लावून मॅरिनेट केलेला आहे. फ्राय पीसला मस्तपैकी रव्याचं कोटिंग केलेलं आहे.
कोकण कट्टा हॉटेलचे मालक श्री उत्तम पवार साहेब आणि सतीश सुतार साहेब आपल्या सोबत आहेत. दोघांनी पार्टनरशिपमध्ये हे रेस्टॉरंट सुंदर चालू केले. सतीश सुतार साहेब स्वतः इंटिरियर डिझायनर आहेत आणि उत्तम पवार साहेब आहेत सॉफ्टवेअर इंजिनियर. सॉफ्टवेअर आणि इंटिरियर सारख्या क्षेत्रातून हॉटेलिंग क्षेत्रामध्ये ते कसे आले आपल्याला जाणून घ्यायची उत्सुकता असेल, आपण त्यांना विचारूया. तुम्ही या क्षेत्रात कसं आलात, हॉटेलिंग क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली याबद्दल जाणून घ्यायचं होतं.
आम्ही इंटिरियरची कामं करता करता हॉटेलवर गोवा आणि कोकणमध्ये इंटिरियरची कामं करत होतो, त्याच्यामधून आम्हाला आवड निर्माण झाली आणि त्याच्यातून हा कन्सेप्ट चालू केला.
मग यामध्ये कुकिंगचं वगैरे कसं तुम्ही मॅनेज करता आणि तुमचा टाइम कसा इथं देता एवढा वेळ सर?
फॅमिली पण त्याच्यावर काम करते. आणि माझा सॉफ्टवेअरचा व्यवसाय आहे. मी सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळे मी वेळोवेळी बाहेर असतोय, त्यामुळे मला फुल टाइम देत नाही, पण मी त्यांना थोडीफार मदत करायचं किंवा आमचं कॉर्डिनेशनवरती हा बिझनेस चालू आहे. खरं तर ही कन्सेप्ट सुचायचं कारण म्हणजे आम्ही लॉकडाऊनच्या अगोदर काही विचार करत होतो की एवढी वर्षे आम्ही या बिझनेसमध्ये काम करतोय, तर हॉटेल आपण एवढी फिरलीत किंवा आपण बऱ्याच हॉटेलचं तुम्ही डिझाईन पण करून दिलेत आणि तिथं आपण सेटअप पण बसवून दिलेत, तर आपण स्वतःचा बिझनेस करावा काय किंवा आपण हॉटेलमध्ये आपण थोडासा प्रयत्न करूया काय, या उद्देशानं आम्ही दोघं हॉटेलच्या ह्याच्यात उतरलो. लॉकडाऊनमध्येच आम्ही ही जागा घेतली आणि लॉकडाऊनमध्येच आम्ही याचं काम सुरू केलं. तर साधारणपणे 1.5 वर्ष आम्हाला हा सेटअप उभा करायला गेला. त्यानंतर आम्ही गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्येच आम्ही हे सुरू केलं आहे. तर अतिशय चांगला प्रतिसाद आहे. एक मालवणी, कोकणी, त्याचबरोबर कोल्हापूर महाराष्ट्रीयन अतिशय सुंदर प्रकारे आम्ही जेवण देतोय. आणि माझ्याकडे तसं बघितलं तर फॅमिलीची संख्या जास्त आहे. आणि खरं तर एखाद्या धंद्याचं किंवा एखाद्या हॉटेल असेल तर त्याचं तुम्हाला सक्सेस व्हायचं रहस्य असेल तर एखादं गिराईक तुमच्याकडे रिपीट असेल तर तो बिझनेस म्हणजे सक्सेस बिझनेस, आणि तो मी मिळवला आहे. माझ्या पार्टनरचा त्याच्यामध्ये 100% सहभाग आहे, त्या फॅमिलीचं डेडिकेशन आहे आणि माझ्याकडच्या स्टाफचं डेडिकेशन आहे.
कोल्हापूरमध्ये मटन चिकन थाळी किंवा ट्रॅडिशनल जो कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आहे, मटणाचे हॉटेल्स जास्त चालतात, याच्यावरती लोकांचा भर आहे. कोल्हापुरात तशी फिशची टेस्ट खूपच निराळी आहे, म्हणजे कोकण जवळ असल्यामुळं इथं जास्त फिशचे हॉटेल्स आपण कोण धाडस करत नाही. तर इथं इतक्या क्वालिटी दर्जाचं फिश प्रोव्हाइड करावं किंवा माशांच्या वेगवेगळ्या डिशेस इंट्रोड्यूस कराव्यात असं आपल्याला का वाटतं?
कसं झालंय, आम्ही कोकण आणि गोवामध्ये फिरत होतो आणि त्या फिरत असताना तिथून आम्ही आस्वाद घेत होतो आणि आस्वाद घेता घेता आम्हाला त्याची आवड निर्माण झाली आणि त्या आवडमध्ये आम्हाला पण वाटलं की कोल्हापूरला पण आपण त्या पद्धतीचं जेवण देऊ आणि म्हणून आम्ही ते चालू केलं. त्याच्याबरोबर आम्ही जी 3 स्टार 5 स्टारला मिळणारे हे तंदूर, बांगडा तंदूर, बीबी सुरमई तंदूर, त्याच्यानंतर हे पापलेट तंदूर, हे आपल्याकडं जास्त आवडते लोकांना आणि आपण त्याच्याबरोबर आपण तंदूर भाकरी पण देतो.
मस्तच, म्हणजे तंदूर आणि माशाचं कॉम्बिनेशन तुम्ही कोल्हापूरकरांना दिलेलं आहे. सर, तुमचा हॉटेलचा अनुभव आम्हाला खूपच छान वाटला आणि तुम्ही दोन शब्द आमच्याशी बोलला त्याबद्दल आपलं हार्दिक हार्दिक आभार आणि खूप खूप धन्यवाद. दाखवतोय की इथं तंदूर पापलेट कसा बनवला जातो. तंदूर फिश ही यांची स्पेशालिटी आहे. पापलेट लावलेला आहे सीख वरती आणि आता वस्ताद मस्तपैकी तो तंदूर मध्ये सोडतायत. तंदूरच्या मंद आचेवर रोस्ट होतोय. तंदूर पापलेट इथं कसा बनवला जातो आपल्याला बघायला मिळेल. आपल्या समोर सर्व झालेला आहे तंदूर पापलेट आणि तंदूर बांगडा. आणि आता मला लागल्या जोराची भूक. तंदूर फिश मी पहिल्यांदाच ट्राय करतोय, कसा लागतोय तुम्हाला रिव्ह्यू सांगतो. वाव, कमी स्पायसी आहे. या थाळीमध्ये मोठा एक सुरमई पीस आहे, सोलकडी, रेड कोकणी मालवणी करी आहे, ही येलो गोवन करी आहे, इथं झिंगा आहे, तंदूर भाकरी आहे आणि रोटी आहे. त्यांनी आपल्याला पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा टेस्टसाठी दिलाय आणि सोलकडी एक्स्ट्रा दिली आहे. पहिल्यांदा झिंगा फ्राय खूप आवडतो, तो मी पहिला ट्राय करतोय. वाव, अस्सल घरगुती टेस्ट आहे झिंगा फ्रायची. त्यानंतर मी फिश फ्राय ट्राय करतोय. सुरमई फिश आहे, मोठा पीस दिलेला आहे त्यांनी. मस्त टेस्ट आहे सुरमई फ्रायची पण. ही गोवन फिश करी आहे. दाट कोकोनट मिल्क पासून ही बनवली आहे, एकदम घट्ट आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, स्पायसी वगैरे काय नाहीये. पण रेड फिश करी ट्राय करूया, मालवणी टेस्ट आहे त्याची.
ऑथेंटिक मालवणी त्रिफळ घालून केलेला जो माशाचा सार असतो, तो माशाची करी आहे. सोलकढीचा पण रिव्ह्यू करूया आपण. गुड. सोलकढीमध्ये कोकोनट मिल्कचा टेस्ट येतोय. त्यांच्याकडे मटन चिकन थाळी पण आहेत, त्यामध्ये ते पांढरा रस्सा तांबडा रस्सा देतात. क्वालिटी ऑथेंटिक कोल्हापुरी पांढरा रस्साची टेस्ट त्यांनी अचीव केलेली आहे. तर मित्रांनो, कोकण कट्टाची ही स्पेशल फिश थाळी आणि यातले सगळे पदार्थ खूपच सुंदर आहेत. तुम्ही एकदा नक्की कोकण कट्टा हॉटेलला व्हिजिट करा आणि इथं मागवताना तुम्ही एक अर्धा तास आधी ऑर्डर द्या, कारण तंदूर फिश वगैरे बनण्यासाठी थोडा प्रिपरेशन टाइम लागतो आणि इथं गर्दी पण खूप असते हॉटेलमध्ये. थोडी ऑर्डर लवकर द्या. अस्सल कोल्हापुरी टेस्टसाठी तुम्ही माझं युट्यूब चॅनेल नक्की पाहत राहा, Journey with Tushar, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.